अल्पसंख्याक विभागाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, प्यारे जिया खान. राज्यात सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास हे ध्येय ठेवून काम करायचे आहे. शासन अल्पसंख्याक समाजाच्या कल्याणासाठी निधी उपलब्ध करून देते, मात्र बहुतांश योजनांची माहिती या समाजाला नाही. त्यामुळे समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी अल्पसंख्याक विभागाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान यांनी केले. अल्पसंख्याकांच्या कल्याणासाठी पंतप्रधानांच्या नवीन 15 कलमी कार्यक्रमाचा जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेताना ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मनपा आयुक्त विपिन पालिवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजामध्ये केवळ मुस्लिमच नाही तर बौद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख व इतर धर्मांचाही समावेश होतो, असे सांगून खान म्हणाले, या विभागासाठी सरकारकडून जो निधी मिळतो तो तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. केवळ धार्मिक शिक्षणामुळे समाजाचा किंवा देशाचा विकास होणार नाही, तर आधुनिक शिक्षणामुळेच देशाचे निर्माण होईल. त्यामुळेच मदरसांचे आधुनिकीकरण ही योजना सुरू आहे. मदरसांमध्ये उर्दूसोबतच हिंदी, इंग्रजी, मराठी व इतर भाषा शिकविणे आवश्यक आहे. त्याशिवाय प्रगती नाही. शिक्षणावर जास्त लक्ष केंद्रित करणे आवश्यक असून सरकारकडून निधी घेणाऱ्या अल्पसंख्याक शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयीसुविधा असायलाच पाहिजे. या सोयीसुविधांची पाहणी दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी करावी, तसेच उर्दू शाळांमध्ये शिकविणाऱ्यांची डिग्री व मस्टर तपासावे, अशाही सूचना प्यारे जिया खान यांनी दिल्या.